Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. मोठी बातमी, कॉ गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबईकरांचा प्रवास स्वस्त होणार. परिवहन विभागाची बाईक टॅक्सीला परवानगी, महिला सुरक्षेचाही विशेष काळजी. धनंजय मुंडेंनी एकही काम न करता सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाखांची बोगस बिलं उचलली, सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. परीक्षेसाठी शाळेत बुरखा घालून बसण्याचे परिपत्रक रद्द करा, निलेश राणेंची शिक्षण मंत्र्यांकडे मागणी. पुण्यात जीबीएसचा पहिला बळी, सिंहगड परिसरातील छप्पन वर्षीय महिलेचा मृत्यू.
जेणेकरून संपूर्ण देशामध्ये बौद्ध महासभा आणि भिक्खू संघ हे आंदोलन सुरू करेल. आणि पाच लोक बाबा जर बौद्ध भंते होते आणि तिथं त्या.
आज आमच्या भिक्खू भंतेजीची जी हालत चालू आहे, सगळ्यांना माहिती असेल, सगळ्यांना प्रिंट मीडिया वगैरे जे आहे तुमच्या ते तुम्हाला दाखवणार नाही, पण जसे आमचे जे एम न्यूज वगैरे आहे, जे सोशल मीडिया आहे, ते आपल्या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. खरं म्हणजे त्यांचं धन्यवाद द्यायला पाहिजे आपण. तर त्यावेळेस देखील आपल्या या भंतेजीने जे उपोषण केलं, आता जे उपोषण चालू आहे, जे लामा या आताच्या या नवीन जे नेतृत्व करत.
हंडोरे, जे एम ए न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज भांडूप या ठिकाणी शहीद भगतसिंग मार्ग मधुबन गार्डन या ठिकाणी फुले आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून बिहार या ठिकाणी बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती मुक्तीचे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ लक्षवेधी धरणे आंदोलनाचे आयोजन केले आहे. तर आयोजना आयोजनकर्त्यांशी जाणून घे घेऊया आपण या आयोजनाविषयी माहिती.
धन्यवाद जे एम न्यूज. तुम्ही हे जे एम न्यूज जे तुमचं चॅनेल आहे, नेहमीच जे बौद्धांचे जे कार्यक्रम असतात, आंदोलन असो किंवा माघ पौर्णिमेचे कार्यक्रम असो, तर कुठलेही कार्यक्रम असो, तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून पोहोचता आणि आमच्या या न्यूज सोशल मीडियावरती व्हायरल करता, त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम धन्यवाद. आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी फुले आंबेडकर विचार मंचच्या वतीने सादर करण्यात आला आणि या कार्यक्रमास खूप सुंदर असा प्रतिसाद मिळालेला आहे. महाबोधी बुद्ध विहार जे हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे. डेमोक्रेसीच्या हिशोबाने जसं की त्यांची एक आठ जणांची कमिटी असते आणि एक नववा त्यांचा अध्यक्ष, पण त्याच्यामध्ये पाच जण एका साईडला आहेत आणि चार जण एका बाजूला आहेत. त्याच्या त्यामुळे या पाच जणांचा जो एका बाजूला संघ आहे ज्या महंताचा, तो एका साईडला असल्यामुळे काय होते की जे चार भिक्खूजण आपले जरी असले, आता आपले कोणतेही मुद्दे म्हणा किंवा आपले कोणतेही मागणी त्यांच्याकडून पूर्ण होत नाही. कारण हवाला कसला देतात तर लोकशाहीच्या प्रमाणे, कारण लोकशाहीच्या प्रमाणे त्यांच्याकडे जास्त संख्या होते, आमच्याकडे कमी संख्या होते. आणि त्यामुळेच हे जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार, जे आमच्यासाठी खूप आस्थेचं स्थान आहे, सम्राट अशोकांनी जे तिसऱ्या शताब्दीमध्ये बांधून दिलेलं आहे आणि तथागत गौतम गौतम बुद्धांना या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, असं हे बुद्धविहार आज ब्राह्मणांच्या ताब्यात असल्यामुळे आमच्या खरोखरच खूपच जिव्हारी येतं. पण आम्ही खरोखर आमच्या भिक्खू संघाचे धन्यवाद देतो की त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे, पूर्वीपासून चालू आहे. आम्ही त्यांचा खूप खूप म्हणजे आभार मानतो की त्यांनी हे जनजागृतीचा जो विषय आहे, मुक्ती आंदोलनाचा जो बोधी महाबोधी विहाराचा जो आंदोलनाचा जो आंदोलन जे आहे त्यांनी जे आमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आम्ही सर्व बौद्ध बौद्ध उपासक उपासका भांडूप असो, महाराष्ट्रातलं कुठेही आम्ही नेहमी त्यांच्या पाठीमागे राहू, आम्ही सोबत आहोत एवढं बोलतो. आणि मी फुले आंबेडकर विचारमंच अध्यक्षाच्या वतीने आपला खरोखर आभारी आहे. आपण आमची न्यूज लो जनतेपर्यंत पोचवाल आणि न कट करता पोचवाल अशी आमची आपली विनंती आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी विविध ठिकाणचे जे आंबेडकरी चळवळीचे आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडनंही जाऊन जाणून घेऊया या आंदोलनाविषयी त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
महाबोधी विहार हे बौद्धांच्या आस्थेचं विषय आहे. अशोक सम्राटांच्या काळापासून ते विहार बुद्धगया या ठिकाणी आहे. पुऱ्या विश्वातून लोक तिथे दर्शनाला जात असतात, आस्थेचं ठिकाण असल्यामुळे. आणि आता आपल्याला हे माहिती आहे की प्रत्येक धर्मामध्ये ज्या कमिटीवरती जे सदस्य असतात ते सदस्य त्या त्या व्यवस्थेच्या नुसार असतात. अगर मुस्लिम समाजाच्या मस्जिद असेल तर तिथे हिंदू नसेल कोणी कमिटीवर, तिथे कमिटीवरती मुस्लिमच असेल असं संविधानामध्ये पण आहे आणि देशाच्या लोकशाहीमध्ये पण आहे. हिंदू मंदिर असेल तर त्या जागे हिंदूच हा सदस्य असेल, बोर्ड ऑफ डायरेक्टर असेल. ख्रिश्चन असेल तर ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये सुद्धा ख्रिश्चनच सदस्य, बोर्ड ऑफ डायरेक्टर, संचालक, अध्यक्ष असेल. इतर कुठल्याही समाजाचं मंदिर, मस्जिद, गुरुद्वार अशा प्रकारे विहार असेल तर तिथे बौद्ध, जसं बुद्धगयाचा विषय असेल तर तिथे बौद्धच त्या कमिटीवरती, बुद्धिस्टच त्या कमिटीवरती असला पाहिजे, अशी आमची फुले आंबेडकर शाहू विचार मंचाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि बिहार सरकारने तात्काळ याच्यावरती कारवाई करावी, केंद्र सरकारने कार कारवाई करावी असे आमच्या फुले आंबेडकर विचार मंचाकडून आमची मागणी आहे. धन्यवाद.
सर, बुद्धगया येथील ब्राह्मणी ब्राह्मणांचा ताबा अगर हटला नाही तर तुम्ही पुढील तुमचं नियोजन काय असणार आहे?
आमचं नियोजन नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या कायद्यानुसार कधी तीव्रही होऊ शकतं. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तीव्र होण्यास सांगितलेलं नाही आहे, हिंसक आंदोलन करण्यास सांगितलेलं नाही आहे, परंतु ही काळाची गरज आहे. कारण की आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाचा वारसा आहे, आम्ही त्यांच्या तथागतांच्या हिशोबाने अहिंसेच्या मार्गाने जात असतो आणि आम्ही शांतप्रियने ज्या ज्या वेळेस आंदोलन करतो, परंतु आमच्या मागण्या पूर्ण होत नसतात. त्यावेळेस पाच जण जर आमचे जर शांततेचे असतील बौद्ध उपासक, तर पाच जण असेही आहेत की जे काहीही करायला तयार असतात. ते अहिंसेच्या मार्गाने देखील जायला तयार असतात, कारण की त्यांच्या डोक्यामध्ये तो विचार येत नाही शांततेचा. त्यांना फक्त जिव्हारी लागतं की आमचं बौद्ध विहार किंवा आमच्याशी असा अन्याय का आहे. मग ते एक एक दोन भाग आहेत याच्यामध्ये, एक एक शांतप्रिय आणि एक दुसरा जो गट आहे की जो तातडीने आणि तीव्र आंदोलन करण्यासाठी तयार असतो. आणि जर या ठिकाणी जर आमच्या ज्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, आमच्या म्हणजे सर्वप्रथम आमच्या भंतेजींच्या, तर पुढचा आदेश जर आम्हाला आला की आंदोलन अधिक तीव्र करायचं आहे, तर आमची त्याच्यासाठी पूर्ण तयारी आहे.
या ठिकाणी आणखीन काही धम्म बांधव समर्थनासाठी उपस्थित आहे, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
अ, माझं नाव गौतम पुंजाजी पारवे आहे. मी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनचं मी अ, मुंबई प्रदेशचा कार्यकर्ता असल्यामुळे फुले शाहू अ, आंबेडकर विचार मंच यांनी मला या ठिकाणी बोधगया मुक्ती आंदोलनाच्या अ, स समर्थन अ, आंदोलनाच्या समर्थनामध्ये त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं. मी सर्वप्रथम अ, फुले आंबेडकर विचार मंच यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी अ, जे महाबोधी बुद्ध विहार आहे, हे महाबोधी बुद्ध विहार आज एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्यांच्यावरती ब्राह्मणांचा कब्जा आहे. तर हा जो ब्राह्मणांचा कब्जा आहे, तर मी जे एम ए न्यूजच्या माध्यमातून मी सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना मी विनंती करतो की आपण हे आंदोलन केव केवळ बौद्धांपुरतं मर्यादित न ठेवता S C, S T, O B C आणि मायनॉरिटीच्या लोकांना एकत्र केलं पाहिजे. का तर S C, S T, O B सीचे लोक हे पूर्वाश्रमीचे नागवंशी लोक आहेत, हे बुद्धिस्ट लोक आहेत. या देशामध्ये नागांनी बुद्धांचं आंदोलन, बुद्धाचा धम्म जो आहे तो पुढे नेलेला आहे. यासाठी जर सरकार ऐकत नसेल तर बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही ये आम्ही
संपला कार्यक्रम, संपला. हो हो
दिनांक तीन
झालं झालं संपलं.
तीन मार्चला सर्वप्रथम आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला कलेक्टरच्या माध्यमातून हे जे निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे आठ मार्चला धरणा प्रदर्शन करणार आहोत. त्याचप्रमाणे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बावीस मार्च रॅली प्रदर्शन करणार आहोत. जर एवढं करूनही जर हे सरकार ऐकत नसेल तर आम्ही नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला जेल भरो आंदोलन बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. एवढंही जर करून जर या लोकांनी जर बोधगया बौद्धांच्या ताब्यामध्ये जर नाही दिलं तर आम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून एक जुलैला भारत बंदचं आव्हान या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. तरी या आंदोलनाच्या माध्यमातून मी तुमच्या न्यूजच्या माध्यमातून आमच्या लोकांना संदेश देऊ इच्छितो की हे आंदोलन केवळ बौद्धांचं नसून हे बहु बहुजनांचं आंदोलन आहे. यामध्ये S C S T O B C आणि मायनॉरिटीच्या सर्व लोकांनी याला साथ सोय करावा असं या निमित्ताने मी आपणास विनंती करतो. मला तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम, जय मूलनिवासी.
महिलांनी खूप चांगला प्रतिसाद या कार्यक्रमात दिलेला आहे. आयोग आयोजकांनी जो आज या ठिकाणी धरणे प्रदर्शनचं आयोजन केलं होतं, या ठिकाणी महिलाही देखील काही उपस्थित आहेत. आपण या महिलांपैकी काही महिलांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेणार घेणार आहोत. परिचय द्या मॅडम आपला.
ज्योती दिलीप थाटे, राहणार भांडूप, मिलिंद नगर, इथेच राहतो. तरी आम्ही असं महिला कार्यक्रम करत राहतो, छोटा छोटा मोठा. आम्ही या आंदोलनासाठीच महिलांनीच कार्यक्रम केलेला आहे हा. तोच त्याच्यासाठी बुद्धाचाच बुद्धाच्या ह्या विहारासाठी सगळ्यांचे अनुदान चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही हेच मुक्ती अनुदान केलं होतं, पण ते परमिशन नाही मिळत मिळत करता तरी आमच्या सागर भाऊ तायडेंनी त्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या खूप आभारी आहे. पण तेच आमचं बुद्धाचं विहार आहे, ते आम्हाला का मिळत नाही हेच समजत नाही. पण ते मिळालंच पाहिजे ना सगळ्यांना. सगळ्यांचे विहार, मंदिरं, सगळं काही सगळं मिळतं, मग आमचं का आम्हाला मिळत नाही? मग याच्यासाठीच आम्ही सगळ्या महिलांनी एकी केली आणि एकी करूया. कुठेही काही असलं तरी आम्ही आमच्या बुद्धासाठी तर आम्ही ठामपणे उभं राहून हे सहकार्य करू. हेच माझं बोलायचे दोन शब्द बोलून मी संपवते. जय भीम.
आपला परिचय द्या मॅडम.
माझं नाव तुळसाबाई इंगळे, तुळसाबाई गोविंद इंगळे.
माझं म्हणणं एवढंच आहे की त्या लोकांनी तिथून उठावं आणि गपचीप आमचं विहार आम्हाला द्यावं, आमच्या अंत बघू नाही. कारण अंत बघत बसले तर खूप काही होणार आहे, ते खूप काही त्यांना पण भोगावं लागणार आहे. पण त्यांनी तसं नाही करावं आणि आमचं विहार आमच्या ताब्यात द्यावं, हीच आमचं म्हणणं आहे. बाकी काही नाही, आम्हाला काय नाही पाहिजे. त्यांनी तिथून निघावं. आम्ही त्यांच्या मंदिरात जातो आहे काय, आम्हाला त्या घेता आहेत का मंदिरात? मग आमच्या विहारात तुम्ही काय एवढ्या हक्काने बसले, काय एवढं नखं काढून बसले? तुम्ही निघा तिथून, शांततेने निघा बाबा. आमची एवढीच त्यांना विनंती आहे आणि सरकारला पण एवढं सांगणं आहे की त्यांना तिथून काढावं तुम्ही. आम्हाला आमच्या अंत बघू नका आणि आमचे जीवावर बेतू नका. आमचे भंतेजी जे जीव चालले आहे तिकडे, आणि तुम्हाला जर मजा वाटत असेल तर त्यांचे जे होते उद्या तुमचं पण तेच होणार आहे. जय संविधान, जय बुद्ध.
धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.